गुरव समाजाचे लोकनेते, महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय विजयराज शिंदे साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब क्षीरसागर साहेब, कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव साहेब, राष्ट्रीय महासचिव गणेशजी सुरळकर साहेब, उपाध्यक्ष गुंडेराव पावशेरे साहेब, राष्ट्रीय संघटक JT मनी साहेब, मसूरकर साहेब, मंत्रालयातील आमचे मित्र अगोदर नंतर पाहुणे गुरव साहेब, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पत्रकार आदरणीय डॉक्टर राजेंद्र वाघमारे साहेब, बंडूजी खंडागळे, JT मनी साहेब, टेपे साहेबांचं नाव घेतलेलं आहे, बाळासाहेब गुरव साहेब, आमचे महासंघाचे मार्गदर्शक गुरुजी, आमच्या महिलांच्या राष्ट्रीय अध्यक्षा अनुपमाताई आणि आपण सर्वजण इथे एकत्रित आलात. तुमची आमची सर्वांची भेट घडवून आणण्याचं जे श्रेय जातं आदरणीय सरपंच इथे अंकुशराव देशमुख आणि आमचे मारुती अण्णा देशमुख. आम्ही लातूर जिल्ह्याचे सुपुत्र देशमुखांचे कार्यकर्ते आणि इथले देशमुख एक झालं मग काय. आणि मावळ तालुका आमदार साहेबांच्या पाठीशी उभा राहिलाय, यात आता इतर कुठे भोग पडण्याचं काही कारणच नाही.
त्यापूर्वी कित्येक समाज 10-10 वर्षापासून, 15 वर्षापासून, 20 वर्षापासून आंदोलन करत होते, त्यांना महामंडळ मिळालेलं नव्हतं. 15 वर्षाच्या 18 वर्षाच्या गॅप नंतर पहिलं महामंडळ गुरव समाजाला मिळालं आणि आपल्यानंतर तुम्ही गुरव समाजाला दिलं, आम्हाला का नाही असं भांडण करून इतर समाजाने महामंडळ मिळवलेली आहे. त्यामुळे पहिलं जे दान शासनानं पदरात टाकलं ते गुरव समाजाचे आणि ते
येत असेल तर तेही आपल्याला इथून सॉल्व्ह करता येते, करता येईल याच्यात. ओव्हरऑल याचं एवढं काय म्हणतो आपण त्याला, उद्देश याचा एवढाच आहे की ओव्हरऑल सगळ्या याचा आपल्याला सामाजिक आणि आर्थिक विकास झाला पाहिजे. आणि जे काही आता महामंडळ झाले किंवा अजून वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहेत किंवा मिनिस्ट्रीज आहेत, त्यांचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ घेता आला पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे आपले अध्यक्ष साहेब आहेत आणि अधिक अजून कार्यकारिणी आहे, त्या कार्यकारिणीला सुद्धा बळ मिळावं, आपले आपले जे समस्या आहेत ते स्ट्रॉंगपणे मांडण्यासाठी.